लक्ष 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 लक्ष.
भालेकर मराठी शाळा व मैदान चालू करा, माननीय खासदार शोभाताई बच्छाव. नाशिक शहरातील श्रमिक नगर गंजमाळ सर्वे नंबर दोनशे सतरा एकूण क्षेत्र तीन हजार नऊशे चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस चौरस मीटर टी पी स्कीमप्रमाणे महाराष्ट्र शासनाने स्लम घोषित केला आहे. त्यानुसार सदर ठिकाणच्या रहिवाशांना भाडे व सर्व चार्जेस आकारणी केली जाते. त्यानुसार जवळपास एक हजार नऊशे ब्याऐंशीपासून ते करपात्र रहिवाशी आहेत. सदर झोपडपट्टी रहिवाशांना वारंवार प्रशासनाकडून नोटीस काढून त्रास दिला जात आहे. सदर रहिवाशांना त्याच ठिकाणी आवास योजनेच्या अंतर्गत घरकुले महानगरपालिकेने उपलब्ध करून द्यावीत व त्यांचा राहण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा अशी विनंती आम्ही करत आहोत व ते शासनाचे धोरण आहे, त्याची अंमलबजावणी प्रशासनाने करावी अशी विनंती. नाशिक शहरातील मध्यवस्तीत गरिबांना शिक्षण घेणं अतिशय दुरापास्त झालं आहे. त्या सर्वांना सज्ञान करणं व शिक्षणाची जबाबदारी शासनाची आहे. परंतु या दाट असलेल्या गरीब वस्तीत भालेकर हायस्कूल व मैदान व वि विद्यानिकेतन एक या महानगरपालिकेच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या ताबडतोब सुरू करण्यात याव्यात व गरिबांना मोफत शिक्षणाची सोय व्हावी अशी आम्ही महानगरपालिकेकडे विनंती करत आहोत. महापालिका क्षेत्रातील सर्व भागांमध्ये स्मार्ट सिटी कंपनी व महापालिकेने पाणी, ड्रेनेज व इतर केबल टाकण्यासाठी चांगल्या रस्त्यांची मोडतोड करून वारंवार दुरुस्तीच्या नावाखाली अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. त्या दर्जाहीन कामाची ताबडतोब चौकशी झाली पाहिजे. त्यामध्ये अनियमितता व निकृष्टपणा याची जबाबदारी स्मार्ट कंपनी व ठेकेदार तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर ठेवून शास्ती करण्यात यावी व कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावं. कालिदास कला मंदिर व नेहरू उद्यान येथील नवीकरणाच्या नावाखाली अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करून चांगले उद्यान बंद करण्यात आलेले आहे. या कामाची देखील चौकशी करण्यात यावी. चोवीस तास पाण्याच्या नावाखाली स्मार्ट सिटीने केलेलं काम हे अतिशय बेजबाबदार पद्धतीनं केलं असून त्याचा परिणाम सर्व शहरामध्ये पूर्वी असणारा पाणीपुरवठा अतिशय अनियमित झाला असून अर्धा ताससुद्धा शुद्ध पाणी शहरात येत नाही. किंबहुना अनेक ठिकाणी घाणीचं पाणी नागरिकांना उपलब्ध होत आहे. याची चौकशी व्हावी व स्मार्ट सिटीने केलेल्या अशा कामामुळे सदरचे प्रश्न निर्माण झाले असून त्याची चौकशी करण्यात येऊन संबंधितांना शास्ती व्हावी अशी मागणी आम्ही करत आहोत.
अरुणा, वरुणा, नंदिनी, वालदेवी, सरस्वती अशा अनेक नद्या गंगा गोदावरीमध्ये विलीन होतात. शहराच्या भागातून जाणाऱ्या या नद्यांचे स्वरूप आता नाल्याचं झालं असून या नद्यांच्या पात्रामध्ये व पूर नियंत्रण रेषेमध्ये अनेक बेकायदेशीर बांधकामे करण्यात येत आहेत. गोदावरी नदी तीरावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर आजही बांधकामाच्या परवानगी दिल्या जात असून त्या सर्वांच्या परवानग्या निरा व पूर नियंत्रण कायद्यानुसार नियंत्रित करून सदर बांधकामे ताबडतोब काढून टाकण्यात यावीत. सर्वच नदीपात्रामधील सोडलेल्या गटारी बंद करण्यात येऊन नदीपात्रांची लांबी, रुंदी व खोली संरक्षण करून त्या मोकळ्या करण्यात याव्यात. त्यावर बांधकाम झालेले सर्व प्रकारचे बेकायदेशीर बांधकाम ताबडतोब काढण्यात यावं व गंगा प्रदूषण थांबवून पाण्याचा मूळ स्रोत चालू करण्यात यावा. नाशिक शहरातील महात्मा फुले मंडई ही महानगरपालिकेची अधिकृत गरिबांसाठी असलेली मंडई आहे. तिचे ताबडतोब नूतनीकरण करण्यात यावं. नाशिक शहरातील सर्वच सार्वजनिक शौचालयाची झालेले करार तपासून पाहण्यात यावेत. गेल्या पंचवीस वर्षापासून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती केलेली नसून हे अतिशय वाईट अवस्थेत आहेत. हे शहर आजही हागणदारी मुक्त झालं नाही याचं दुःख वाटतं. अनेक शौचालयांमध्ये तुटलेले दरवाजे, खिडक्या व सीट्स तसेच याबाबत अनेक ठिकाणी पाणी देखील नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. महिलांच्या शौचालयामध्ये देखील दरवाजे नसल्याने कुचंबणा होत आहे. याची दखल प्रशासनाने गंभीरतेने घ्यावी. आउटसोर्सिंगच्या नावाखाली शहरामधील सर्वच कामाचे खाजगीकरण होत असून ठेकेदारीपासून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार पोहोचला जात आहे. त्यामुळे त्या सर्वच प्रकरणाची चौकशी करण्यात यावी व महानगरपालिका ठेकेदार मुक्त करण्यात यावं अशी मागणी आम्ही करत आहोत. आमच्या मागण्यांचा विचार महानगरपालिका प्रशासनाने, शासनाने व आयुक्तांनी करावा ही विनंती. या प्रकरणी नाशिक वाचवा या आंदोलनाचे कृती समितीचे अध्यक्ष माननीय सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी आयोजित केलेल्या निदर्शनास माननीय खासदार शोभाताई बच्छाव, माननीय शरद आहेर, आकाश छाजेड, ज्ञानेश्वर काळे, जयेश पोकळे, उद्धव पवार, जुली डिसोजा, सीमाताई बागुल, प्रीतीताई बागुल, सुरेश कबाडे, आशिष बागुल, बापू सातपुते, जितेंद्र बागुल, वसंत मणियार, अब्दुल्ला खान, इम्रान शेख, शहाबाज शेख, शबनम शेख, शबाना शेख, नंदा पवार, इरफान मिस्त्री, प्रसाद बागुल, विद्येश लाड, रुपेश धनगर, प्रशांत लाड, तरुण खत्री, सोनू खत्री व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.